रोजचा स्वयंपाक अधिक चवदार होण्यासाठी खास किचन टिप्स. कपबशीवर चहा कॉफीचे डाग पडले असतील तर बेकिंग सोडा तसेच लिंबाचा रस यांचे मिश्रण करून 10 मिनिटे लावून ठेवा व नंतर स्वच्छ घासून घ्या, डाग निघून जातात. हिरव्या मिरचीचा ठेचा बनवताना त्यामध्ये लसूण भरपूर घालावा व तेल घालून छान खमंग भाजावा, ठेचा अप्रतिम होतो. नॉनस्टिक भांड्याला खालच्या बाजूला तेलाचे डाग पडले असतील तर भांडे उलटे करून त्यावर हार्पिक टाकून ठेवा व 10 मिनिटांनंतर घासून घ्या, सगळे तेलाचे डाग निघून जातील. काळ्या मसाल्याचे वाटण बनवताना कांदा व खोबरे थंड झाल्यावरच वाटून घ्या, नाहीतर भाजी कडवट होते. दही लावण्यासाठी विरजण नसेल तर कोमट दुधात हिरवी मिरची देठासहित घालावी आणि रात्रभर पातेले झाकून ठेवावे, सकाळी मस्त घट्ट दही बनते. दूध किंवा खीर बुडाला जळाली असेल तर त्यात खायची 2-3 पाने टाकून पुन्हा उकळून घेतल्यावर जळकट वास निघून जातो. हिरव्या मिरच्या कापल्यास किंवा वाटल्यास हाताची जळजळ होते, अशा वेळेस चिंचेच्या पाण्याने हात धुतल्यास जळजळ कमी होते. छोले, मटार किंवा काळे वाटाणे लवकर शिजण्यासाठी शिजताना त्यात 3 ते 4 थेंब खोबरेल तेल टाका. घरात पाली असतील तर भिंतीवर मोरपंख चिकटवून ठेवा. मोरपंखामुळे पालींना साप असल्याचा भास होतो व त्या पळून जातात. पुदिन्याची चटणी किंवा कोथिंबीरीची चटणी बनवताना त्यात साधे पाणी घालण्याऐवजी फ्रीजमधील थंडगार पाणी घाला, त्यामुळे चटणीचा रंग हिरवागारच राहतो, चटणी काळी देखील पडत नाही. जर तुमचा प्रेशर कुकर आतून जळाला असेल तर पाणी भरा व एक लिंबू कापून त्यात घाला व एक शिट्टी काढा, कुकर एकदम स्वच्छ होईल. दहीवडा बनवताना उडीद डाळीच्या मिश्रणात रवा घालून चांगले फेटून घ्या, त्यामुळे वडे मऊ होतात. भजी जास्त कुरकुरीत होण्यासाठी बेसन पिठात थोडे कॉर्नफ्लोअरसुद्धा घालावे. जेवण बनवताना नेहमी स्टीलचेच भांडे वापरावे. ॲल्युमिनियमचे भांडे वापरत असाल तर चिंच किंवा लिंबू यासारखे आंबट पदार्थ त्यात घालू नका. कोणतेही पराठे बनवताना स्टफिंगमध्ये धने जिरा पावडर आणि कसुरी मेथी घातल्याने पराठे अधिकच स्वादिष्ट बनतात. सिंकमधून घाण वास येत असेल तर दर 15 दिवसांनी डेटॉल व पाणी मिक्स करून सिंकमध्ये टाकावे. तसेच सिंकमध्ये खरकटे आणि केस अजिबातच टाकू नये. घर बंद करून जास्त दिवस बाहेर जाणार असाल तर नक्कीच असे करावे, त्यामुळे कुबट वास येत नाही. गव्हाच्या चपातीऐवजी ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी खाणे आरोग्यासाठी लाभदायक असते, त्यामुळे कोलेस्ट्रॉल वाढत नाही आणि वजनही नियंत्रणात राहते. सुके खोबरे जास्त दिवस टिकवण्यासाठी ते डाळीच्या किंवा तांदळाच्या डब्यात घालून ठेवावे, त्यामुळे खोबरे खवट होत नाही. लहान मुलांना झोपण्यापूर्वी कोमट पाण्यात मीठ टाकून गुळण्या करण्यास सांगाव्यात, त्यामुळे त्यांचे दात किडण्यापासून वाचतील. चिंच लवकर भिजण्यासाठी थंड पाण्यात भिजत घालण्यापेक्षा गरम पाण्यात भिजत घालावी.
दररोज दुपारी अर्धा तास वामकुक्षी घेतल्याने मानसिक आणि शारीरिक ताण कमी होतो, माइंड फ्रेश होते व पुन्हा काम करण्यास उत्साह येतो. ओव्हन साफ करण्यासाठी थोडा बेकिंग सोडा व व्हिनेगर मिक्स करून साफ करावे. त्यामुळे ओव्हनमध्ये पडलेले डाग निघून जातात व वासही येत नाही. सकाळी उठल्यावर शिंका येत असतील तर अनुशापोटी गरम पाणी प्यावे, त्यामुळे शिंकाही येत नाही व पोटही साफ होते. पुरण शिजवताना ते पातळ झाले तर त्यात करवंटीचा एक तुकडा टाकून थोडा वेळ शिजू द्यावे. पुरण लगेच घट्ट होते. रात्री झोपण्यापूर्वी 2 वेलची चावून खा व त्यावर कोमट पाणी प्या. त्यामुळे केस गळणे थांबते आणि झोपही शांत येते. चिकन, मटण किंवा मासे बनवताना ते अर्धा ते 1 तास मॅरिनेट करून ठेवा. त्यामुळे मीठ व मसाले आतपर्यंत मुरतात आणि त्यामुळे चवही छान येते. किचनमध्ये किंवा पुस्तकांच्या कपाटामध्ये बकुळीची फुले ठेवावीत. त्यामुळे मुंग्या व झुरळही होत नाही आणि हलकासा सुगंध येतो. पर्सची किंवा बॅगची चेन उघडत नसेल तर त्यावर मेणबत्ती घासा, चेन सहज निघते. हिरव्या पालेभाज्या खाल्ल्याने कधीही ॲनिमिया होत नाही. लिंबू जास्त दिवस टिकण्यासाठी त्यांना तेल चोळून एका पेपरमध्ये बांधून ठेवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप आभार. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.